राज्याचे तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर दबाव तंत्राचा वापर करण्यात आल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली.
राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना अडचणीत आणण्यासाठी भाजपचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर दबाव आणण्याचं राजकारण करणाऱ्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध करण्यात आला.
या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय. या कपट कारस्थानी देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? खाली मुंडी वर.
याविषयी अधिक माहिती देताना जिल्हाप्रमुख अमर पाटील म्हणाले की दोन हजार एकोणीस साली राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. त्यावेळी मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे विराजमान झाले होते आणि राज्याचे गृहमंत्री म्हणून अनिल देशमुख हे कार्यरत होते. त्या कालावधीत विरोधी पक्षनेते असणारे देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे मुख्यमंत्री झाल्याचं आवडलं नव्हतं. त्यामुळं ते नेहमीच ठाकरे यांच्या विरोधात कटकारस्थान करत होते. फडणवीस यांनी ईडीची भीती घालत तत्कालीन गृहमंत्री देशमुख यांना उद्धव ठाकरे यांनी महापालिका निवडणुकीसाठी पैसे मागितले आहेत असे आरोप करण्यास सांगितलं. तसंच आदित्य ठाकरे यांना एका गुन्ह्यामध्ये अडकवा असा दबाव त्यांनी आणला होता. मात्र तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी फडणवीस यांचा दबाव झुगारून लावला होता. राज्याची राजकीय संस्कृती बिघडवणाऱ्या आणि विरोधकांना लक्ष्य करणाऱ्या फडणवीस यांची राजकीय भूमिका ही संतापजनक आहे. राज्याला चांगली वैचारिक राजकीय संस्कृती आहे, मात्र फडणवीस यांच्यामुळं ही संस्कृती बिघडत आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केली.
पद्धतीनं त्यांनी तीन वर्षापूर्वी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांना कुठलं तर पूस लावून, ईडीचं भीती घालून त्यांना उद्धव ठाकरे साहेबांच्या वर आरोप लावा, खोटा आरोप लावा आणि आमच्या युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांच्यावर खोटा आरोप लावून कुठल्या तर गुन्ह्यामध्ये अडकवायचा प्रयत्न केलेला आहे या देवेंद्र फडणवीसांनी. येणाऱ्या काळामध्ये जर असंच त्यांचं कार्य चालू असलं तर आम्ही इथं सोलापूर जिल्ह्यात त्यांना फिरू देणार नाही, असा थेट इशारा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मी आज इथं देतो.
यावेळी माजी नगरसेवक भीमाशंकर म्हेत्रे, उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, संतोष केंगनाळकर, रविकांत कांबळे, धर्मराज बगले, राजू बिराजदार, प्रशांत पाटील, योगीराज पाटील, परमेश्वर देवकते, रोहित तडवळकर, लायक अली पीरजादे, अनिरुद्ध दहिवडे, विकास डोलारे आणि शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.